रायगड जिल्ह्यात गुन्हेगारीवर आपला वचक ठेवणाऱ्या, निर्भीड कामगिरीसाठी प्रसिद्ध असलेल्या जिल्ह्याच्या पहिल्या I P S police अधीक्षक आँचल दलाल यांनी पेण येथील अंबिका माता गरबा उत्सवात हजेरी लावून सगळ्यांचे लक्ष वेधून घेतले. नागरिक आणि पोलीस प्रशासन यांच्यातील दरी भरून काढण्यासाठी नवरात्रीच्या उत्सवात जिल्हा दौरा काढून नागरिकांशी विविध मुद्द्यांवर चर्चा केली. पेण विभागात सामान्य माणसांना भेडसावणाऱ्या प्रश्नांचे निराकरण करण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक आँचल दलाल यांनी गर्दीचे ठिकाण शोधले. पेण येथील जागृत देवस्थान असलेल्या श्री अंबामाता मंदिरात आरतीसाठी शहरातील महिला व पुरुषांसह तरुण वर्ग हजेरी लावतो. त्यानुसार रात्री साडेआठच्या दरम्यान जिल्हा पोलीस अधीक्षक आँचल दलाल यांनी मंदिरात पोहोचून जनतेसोबत चर्चा केली. तसेच तुमचे प्रश्न जाणून घेत ते सोडवण्यासाठी माझे दालन खुले असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी त्यांच्यासोबत पेण विभागीय पोलीस उप उपअधीक्षक जालिंदर नालकुल, पेण पोलीस निरीक्षक संदीप बागुल, जिल्हा वाहतूक पोलीस निरीक्षक अभिजित भुजबळ, पोलीस उपनिरीक्षक निलेश राजपूत उपस्थित होते.